I C eight one four ही नेटफ्लिक्सवर आलेली वेबसिरीज सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. अनुभव सिन्हा यांनी दिग्दर्शित केलेली ही वेबसिरीज कंदाहार प्लेन हायजॅकवर आधारित आहे. सोशल मीडियावर बॉयकॉट बॉलिवूड, बॉयकॉट नेटफ्लिक्स यासारखे हॅशटॅग सध्या ट्रेंड करताना दिसत आहेत. असं नेमकं काय आहे या वेबसिरीजमध्ये? ही वेबसिरीज खरंच हिंदू विरोधी आहे का? चला तर या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व जाणून घेऊयात. नमस्कार, मी अभिजित. आता या बायकॉट ट्रेंड चालवणाऱ्या युजर्सचं असं म्हणणं आहे की अनुभव सिन्हा यांनी जाणून बुजून या वेबसिरीजमधील फॅक्टशी तोडमोड केलेली आहे. यामध्ये हायजॅक करणाऱ्यांची खरे नावे लपवून त्यांना चीफ, डॉक्टर, बर्गर, शंकर, भोला अशी नावे देण्यात आली आहेत. भाजप I T सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर असं लिहिलं आहे की जाणून बुजून अनुभव सिन्हा यांनी फॅक्टची तोडमोड करून खरी नावे लपवली आहेत आणि त्या जागी हिंदू नावे देऊन त्यांची खरी मुस्लिम ओळख लपवण्यात आली आहे. काही दशकांनंतर जेव्हा लोक ही वेबसिरीज बघतील तेव्हा त्यांना हेच वाटेल की हे प्लेन पाच हिंदू हायजॅकर्सनी हायजॅक केलं होतं. आता या घटनेशी संबंधित काही फॅक्ट्स पाहूयात. सहा जानेवारी दोन हजार साली केंद्र सरकारने या घटनेवर एक स्टेटमेंट प्रसिद्ध केलं होतं. या स्टेटमेंटनुसार हायजॅकर्सची खरे नावे अशा प्रकारे होती.
इब्राहिम अतहर, शाहिद अख्तर सय्यद, सनी अहमद काझी, मिस्त्री झहूर इब्राहिम, शाकीर.
याच स्टेटमेंटमध्ये असं देखील म्हटलं आहे की हायजॅकर्स विमानातील प्रवाशांसमोर एकमेकांना चीफ, बर्गर, डॉक्टर, शंकर, भोला अशा नावांनी बोलावत होते. हे स्टेटमेंट तुम्ही भारत सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स या वेबसाईटवर सुद्धा पाहू शकता. या घटनेनंतर भारतीय गुप्तचर यंत्रणांनी मुंबईमधून चार आतंकवाद्यांना अटक केली होती. त्या चार आतंकवाद्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा प्लॅन पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा I S I यांनी आखला होता आणि आतंकवादी संघटना हरकत उल अन्सारी या संघटनेने अंमलात आणला होता. आता जाणून घेऊयात त्या घटनेबद्दल ज्या घटनेवर ही संपूर्ण वेबसिरीज बनवली गेलेली आहे. Flight into Fears the Captain Story या पुस्तकावर ही संपूर्ण वेबसिरीज बनवलेली गेलेली आहे. हे पुस्तक कंदाहार प्लेन हायजॅकवर लिहिलं गेलेलं आहे. तर घडलं असं होतं की चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव साली काठमांडूवरून दिल्लीला जाणाऱ्या एका प्लेनला पाच आतंकवाद्यांनी हायजॅक केलं होतं. विमानातून क्रू मेंबर्स आणि प्रवासी असे मिळून एकूण एकशे ऐंशी जण प्रवास करत होते.
प्लेन हायजॅक केल्यानंतर काही तासातच एका रुपेन कात्याल नावाच्या प्रवाशाची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर रात्री पावणे दोनच्या सुमारास हे विमान दुबईला पोहोचलं होतं. त्या ठिकाणी काही प्रवाशांच्या बदल्यात आम्हाला इंधन भरून द्या या मागणीवर सहमती झाली होती. इंधनच्या बदल्यात सत्तावीस प्रवाशांना सोडण्यात आलं होतं, ज्यात महिला व लहान मुलांचा समावेश जास्त होता. त्यानंतर हे विमान अफगाणिस्तानच्या कंदाहार विमानतळावर नेण्यात आलं. त्या ठिकाणाहून आतंकवाद्यांनी भारत सरकारकडे अशी मागणी केली की भारतीय जेलमध्ये असणारे आमचे छत्तीस साथीदार मुक्त करण्यात यावे आणि त्याचसोबत वीस कोटी अमेरिकन डॉलरची खंडणीसुद्धा द्यावी. काही तासानंतर खंडणीची मागणी मागे पडली, पण साथीदारांना मुक्त करण्याच्या मागणीवर ते आतंकवादी ठाम होते. त्यावेळी देशात अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. हे हायजॅकिंग प्रकरण सलग आठ दिवस चालू होतं. अखेर एकतीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव साली आतंकवाद्यांमध्ये आणि सरकारमध्ये सहमती झाल्याची घोषणा झाली आणि छत्तीसपैकी काही आतंकवाद्यांना मुक्त करण्यास सरकार तयार झालं. नवीन वर्षाच्या सुरुवातीला देशाला आश्वासित केलं गेलं की आम्ही आतंकवाद्यांच्या बऱ्याच मागण्या खाली आणल्या आहेत. त्यावेळी सरकारमध्ये असणारे भारताचे परराष्ट्र मंत्री जसवंत सिंग हे स्वतः तीन आतंकवाद्यांना घेऊन कंदाहार विमानतळावर गेले होते. या मुक्त केलेल्या आतंकवाद्यांमध्ये एक नाव होतं मौलाना अझहर मसूद. त्यानंतर दोन हजार एक साली भारतीय संसदेवर झालेला हल्ला, दोन हजार आठ साली मुंबईवर झालेला दहशतवादी हल्ला, दोन हजार सोळा साली पठाणकोट बेसवर झालेला हल्ला आणि दोन हजार एकोणीस साली पुलवामा अटॅक या सर्व घटनांमध्ये मौलाना मसूद अझहर याचा हात असल्याचं दिसून आलं होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.